मुंबई शहर म्हणजे एक प्रकारचे छोटा भारत, कारण देशातील विविध राज्यातील लोक मुंबईत आपली स्वप्न घेऊन येतात व कायमची इथली होतात. इथला सण उत्सव साजरा करण्याचा थाट देखील काही औरच असतो. मग संक्रांत पण थाटात साजरी होणार. महाराष्ट्र व गुजरातचे लोक मकर संक्रांत साजरी करतात, तर दक्षिण भारतातील लोक पोंगल साजरा करतात. पंजाबचे लोक लोहरी साजरी करतात. नाव वेगवेगळी व साजरी करण्याची पद्धत मात्र वेगळी असते, पण मुंबईत पोंगल मात्र अत्यंत धार्मिक पद्धतीने साजरा करण्यात येतो. पोंगलच्या दिवशी सर्व दक्षिण भारतीय लोक सामूहिकरित्या हा सण साजरा करतात. मुंबईतील सायन व धारावी येथे मोठ्या प्रमाणात सामूहिकरित्या हा सण साजरा होतो. मैदानात एकत्रित येत नवीन वस्त्र परिधान करून महिला वर्ग नटून थटून पारंपरिक पद्धतीने चूल मांडून चुलीवर विशिष्ट अशी दक्षिणात्य पद्धतीने खीर बनवतात व निसर्गाप्रती व सूर्य देवतेप्रती आपली सद्भावना व आभार व्यक्त करतात. या पारंपरिक सणात सायनचे आमदार कॅप्टन तमिळ सेल्वन देखील सामील झाले होते व त्यांनी देखील स्थानिक जनतेसोबत आनंदात सहभागी होत आनंद व्यक्त केला. सर्व धर्म समभाव देखील या दरम्यान पाहावयास मिळाला. मुस्लिम महिलांनी देखील या उत्सवात आनंदाने सहभाग घेतला. पावसाळा संपून हिवाळा सुरू झालेला असतो व शेतातील पीक त्या निसर्ग देवतेला अर्पण करण्याची पद्धत म्हणजे हा सण. एकंदरीतच मुंबईसह महाराष्ट्रात व देशभरात मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.